देवमाणूसमधला अध्याय 17 नोव्हेंबर भागामध्ये सरपंच पूजेला बसल्यामुळे आप्पा गायब होतात. आता गोपाळ जायला लागतो. लाली म्हणते, अहो कुठे चाललात? तो आता करंगळी दाखवत म्हणतो, आलोच. लाली म्हणते, म्हणजे दोघं बॉडी गायब करणार, बरं झालं मी सुटले. आता गोपाळ आणि आप्पा जातात आणि लाली इकडे सगळं सांभाळत असते. तेवढे तिला जामकर आणि आर्या आलेले दिसतात. जामकरला बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती मनात म्हणते, जामकर आलाय, आता काय करायचे? ती इकडे तिकडे बघायला लागते. तेवढे जिते आणि मंग्या म्हणतात, जामकर साहेब लेका लेका लेका, जामकर साहेब बी आलेत. बघ मंग्या, मोतीबाबाचीच कृपा. आर्या येते आणि लाली शेजारी उभा राहते आणि म्हणते, लालीजी कशा आहात तुम्ही? लाली म्हणते, मी बरी आहे, तुम्ही? आर्या म्हणते, मी मस्त. पण काय झालं, तुम्ही एवढ्या घाबरल्या का? लाली म्हणते, नाही कुठं. जामकर विचारतात, कुठे गेले दोन बायकाचे देशमुख? फुलाबाई म्हणते, जेवणाचं बघतायत. आता जामकर विचारतात, आणि गोपाळ नावाचा टेलर? तेवढ्यात आजी म्हणते, पाडीत असेल एखाद्याचा मुडदा. जामकर म्हणतात, तसं असेल तर इकडे गोपाळ आणि आप्पा एका कपड्यामध्ये माधुरीची बॉडी गुंडाळतात. आता उचलायला लागतात. आप्पा म्हणतात, गोपाळ अरे मला काय करायला लावतोस? गोपाळ म्हणतो, हे नाही करायचं मग या हातात बेड्या. आता आप्पा स्वप्न बघतात, त्यांच्या हातात बेड्या आणि म्हणतात, नगं नको, चल पटकन. जामकर तिथून निघतात आणि मागच्या दारी येतात. त्यांना पण वास येतो आणि ते म्हणतात, एकदा पुरावा सापडू दे मग. जामकरचा आवाज ऐकून आप्पा आणि गोपाळ पटकन बॉडी ओढतात आणि एका झुडपाच्या मागे जातात. पण तेवढ्यात जामकरला आवाज येतो आणि तो सगळीकडे शोधायला लागतो. तेवढ्यात काहीतरी दिसतं. जामकर गाणं म्हणतात, दिसला ग बाई दिसला, दिसला की बाई दिसला, मला गालात बघून हसला ग बाई हसला. आता गोपाळ आणि आप्पाचे होशच उडतात, कारण जामकर त्यांच्या खूप जवळ येतो. तर गोपाळ आणि आप्पा बॉडी ओढीत अजून बाजूला घेऊन जातात आणि जामकर शोधतच राहतो. आता मात्र तो आप्पाने गोपाळा चांगलाच घाम फोडतो. आता तर काय, तो अजूनच जवळ येतो. आप्पा हळूच म्हणतात, गोपाळ अरे आता काय करायचं? गोपाळ आप्पाला शुक करून शांत बसवतो. तेवढ्यात लाली मागून बघते आणि म्हणते, जामकर साहेब तुम्ही इकडं? आता बघूया लाली जामकर आणि गोपाळला अडकवते, त्यांना जामकरपासून वाचवून त्यांच्या गटात सामील होते. तुम्हाला काय वाटतं, ह्या दोन्हीमधून लाली काय करेल आणि तिने काय करायला हवं, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.